केस गळतीपासून कायमची सुटका मिळवायची असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. एक. केसांना कॅरेटिन ट्रीटमेंट घरी करण्यासाठी चार चमचे तांदूळ धुवून घ्या. त्यात नारळाचे दूध घालून रात्रभर भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तांदूळ काढून पाणी टाकून शिजवून घ्या. शिजल्यानंतर थंड करून मिक्सरमध्ये बारीक करा. त्यात उरलेले नारळाचे दूध आणि एक चमचा बटर घालून मिक्सरला एकदा फिरवा. हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर क्रीमप्रमाणे दिसते. आता ही क्रीम केसांना लावून वीस ते पंचवीस मिनिटे केसांना स्ट्रेट ठेवायचं आहे आणि त्यानंतर केस धुवून तुमचे केस स्ट्रेट आणि सिल्क होतील आणि केसांना शाईन सुद्धा छान येते. दोन. घरच्या घरी केसांचा हेअर मास्क बनवण्यासाठी कोरफडीच्या गरामध्ये आवळा पावडर घालून मिक्स करा. केसांना लावल्यामुळे केस चमकदार होतात आणि आवळा पावडरमुळे केस दाट होण्यास मदत होते. तीन. हातांच्या बोटांची नखे एकमेकांवर घासल्याने केसांच्या अनेक समस्या दूर होतात आणि केस दाटही होऊ लागतात. चार. सलोनसारखी तर हेअर स्पा घरच्या घरी करण्यासाठी एका पातेल्यामध्ये दोन चमचे तांदळाचे पीठ घेऊन त्यात एक कप पाणी घालावे. हे मिक्स करून गॅसवर ठेवा आणि एक चमचा जवस टाकून हे शिजवून घ्या. शिजल्यावर ते गाळून घ्या. आता ही क्रीम स्टोअर करून देखील तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्हाला लावायचे आहे तेव्हा ती क्रीम घ्या. त्यामध्ये अर्धा लिंबू, दही दोन चमचे टाकून मिक्स करा आणि हे केसांच्या मुळाशी लावा. एक तास असेच राहू द्या. त्यामुळे तुमचे केस मुलायम आणि चमकदार होतील. पाच. चेहरा उजळ टवटवीत दिसण्यासाठी बेसन पिठात हळद, चंदन पावडर, गुलाब पाणी टाकून त्याचा पॅक तयार करा आणि हा चेहऱ्याला लावा. यामुळे तुमचा चेहरा सुंदर दिसतो. सहा. डोळ्यांची दृष्टी सुधारण्यासाठी तूप हे व्हिटॅमिन ए चे चांगले स्रोत आहे. यामुळे तूप खाल्ल्याने डोळ्याची दृष्टी सुधारते. सात. केस धुतल्यानंतर ओले केस विंचरू नका किंवा एखाद्या मोठ्या दातांचा कंगवा वापरा. याने केस तुटणार नाहीत आणि गुंता देखील सहज निघतो. आठ. नारळाचे पाणी केसांना लावल्याने केसांची ग्रोथ होण्यास मदत होते, तसेच केस सिल्क होतात. नऊ. रोज रात्री झोपताना सात ते आठ काळे मनुके पाण्यात भिजत घालावेत आणि सकाळी उपाशापोटी ते मनुके खाल्ल्याने रक्त शुद्ध होते. त्यासोबत केस निरोगी राहतात, गळत असतील तर ते देखील थांबतात आणि त्वचाही उजळते. दहा. केसांना कलर करणे किंवा केसांना स्ट्रेटनिंग कलर करणे यामुळे केसांचे फार नुकसान होते, म्हणून अशा गोष्टी करणे टाळा. अकरा. सेंद्रिय गुळाचा चहा पिल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि शरीरात साखरेचे प्रमाण वाढत नाही. बारा. केसांच्या आरोग्यासाठी कढीपत्त्याची एक चमचा चटणी खाल्ली पाहिजे किंवा काळे तीळ चावून खाल्ले पाहिजे. यामुळे केस दाट होतात, तसेच अकाली पांढरे केस होणे देखील थांबते.
तेरा. जर तुम्हाला सर्दी झाली असेल आणि तुमचं नाक जाम झालं असेल तर गरम पाण्यात विक्स आणि पुदिन्याची पाने घालून वाफ घेतल्याने नाक मोकळं होतं. चौदा. केसांना तेलाने मालिश केल्याने लगेच कोमट पाण्यात टॉवेल बुडवून तो पिळून घ्या आणि डोक्याला बांधा, यामुळे केस मजबूत होतात. पंधरा. तुमची त्वचा खूप ड्राय असेल तर रात्री झोपताना बदाम तेलाने मालिश करा. बदाम तेल नसेल तर थोडे दूध घेऊन चेहऱ्यावर लावा. सोळा. स्मरणशक्ती सुधारण्यासाठी तुपासोबत काळी मिरी याचे सेवन केल्यास मेंदू तीक्ष्ण होऊन निरोगी राहतो. सतरा. टोमॅटो सूप पिल्याने वजन कमी होते आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. अठरा. रोज सकाळ संध्याकाळ तीन मिनिटे चालल्याने शेकडो आजारांपासून आपल्याला आराम मिळतो. एकोणीस. जर तुम्हाला पित्त झाले असेल तर कडुलिंबाची कोवळी पाने चावून खावी, त्यामुळे त्याने तुमचे पित्त कमी होण्यास मदत होते. वीस. सूर्यनमस्कार तुमच्या त्वचेच्या आरोग्यासाठी आणि केसांच्या वाढीसाठी महत्त्वाचे आहे, तसेच वजन कमी करण्यासाठी देखील मदत होते. एकवीस. रोज रात्री झोपायच्या आधी विलायची खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो, तसेच युरिन इन्फेक्शन आणि पचनक्रिया सुधारते. बावीस. चेहरा गोरा करण्यासाठी किंवा चेहऱ्यावरील टॅनिंग पूर्णपणे घालवण्यासाठी बेसन, हळद अर्धा चमचा, ग्लिसरीन अर्धा चमचा दही घालून मिक्स करा आणि चेहऱ्यावर लावून ठेवा. नंतर धुवून टाका. यामुळे चेहरा गोरा होतो आणि सुरकुत्या देखील कमी होऊ लागतात. तेवीस. रोज सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यासोबत एक चमचा तूप खाल्ल्याने सौंदर्य वाढते आणि केसांच्या आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. चोवीस. शरीरावर कुठेही सूज आली असेल तर काळ्या मातीमध्ये देशी तूप मिक्स करून त्या भागावर लावा, सूज लगेच उतरेल. पंचवीस. भूक वाढवण्यासाठी दह्यामध्ये काळी मीठ आणि जिरेपूड एकत्र करून खावे, त्यामुळे भूक वाढते. सव्वीस. रात्री दह्याचे सेवन करू नये, त्यामुळे अपचन होण्याची शक्यता असते. सत्तावीस. खाताना जीभ दाताखाली आली असेल तर काहीतरी गोड खावे, यामुळे जिभेचा त्रास कमी होतो. अठ्ठावीस. डोळ्याखाली काळी वर्तुळे झाले असतील तर काकडीची गोल काप करून डोळ्यावर ठेवल्याने काळी वर्तुळे कमी होतात, तसेच डोळ्यांचा थकवा दूर होतो. एकोणतीस. जे लोक दुधी भोपळ्याचे सेवन करतात त्यांना रक्ताची कमतरता कधीच भासत नाही. तीस. आपल्या शरीरातील रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याची भाजी खाल्ली पाहिजे, यामुळे आपल्या शरीराला अनेक फायदे होतात. एकतीस. सकाळी उपाशीपोटी लसणाची एक पाकळी खाल्ल्याने गॅसची समस्या दूर होते, तसेच रक्त पातळ व्हायला मदत होते. बत्तीस. नियमितपणे आळशीच्या बिया खाल्ल्याने केसांचे आरोग्य सुधारते. तेहतीस. जास्त वेळा चेहरा साबणाने धुतल्याने त्वचेचा नैसर्गिक ओलावा नाहीसा होतो, त्यासाठी फेसवॉशचा वापर करावा.
चौतीस. केसांमध्ये कोंड्याची समस्या असेल तर आवळ्याच्या पावडरमध्ये थोडा लिंबाचा रस मिक्स करून केसांना लावा. एक तासाने केस धुवा. यामुळे केसातील कोंड्याची समस्या निघून जाण्यास मदत होते. पस्तीस. खजूर नियमित खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य चांगले राहते. खजुरामध्ये असणारे पोटॅशियम हृदयाला निरोगी ठेवते. हार्ट अटॅक म्हणजेच हृदयविकाराचा धोका कमी होतो. मित्रांनो, टिप्स आवडल्या तर लाईक, शेअर आणि अशाच टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.